Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत तब्बल 5 वेळा उपोषण केलंय. यंदाचं मनोज जरांगे यांचं आंदोलन 5 दिवस सुरू होतं. मात्र त्यांना गावकऱ्यांनी आणि समर्थकांनी उपोषण मागे घेण्याचा आग्रह धरला होता. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. आता मनोज जरांगे यांनी पुढील उपोषण येवल्यात करावं अशी मागणी पुरणगाव आणि एरंडगाव खुर्द ग्रामस्थांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे हे आता पुढील उपोषण येवल्यात करतील अशी चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं होतं की छगन भुजबळ हे येवल्यामध्ये बसले आहेत. आता येवल्यामध्ये येऊन उपोषणाला बसतो. छगन भुजबळांनी मराठा समाज आणि धनगर समाजामध्ये वाद लावलाय. येवल्याकडे आंदोलनासाठी परवानगी काढायला सांगितली आहे. येवल्यात उपोषणाला येतो आणि मग समजेल की उपोषण काय असतं, असा इशारा मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांना दिला होता. मनोज जरांगे पाटील यांनी येवल्यातही उपोषण करील असं म्हटल्यानंतर नाशिकच्या येवला तालुक्यातील पुरणगाव ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांचं पुढील उपोषण पुरणगावात घ्या असा ग्रामसभेत ठराव केलाय. या उपोषणासाठी लागणाऱ्या परवानग्या आणि सेवा पुरवण्याची जबाबदारी पुरणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे. यासाठी ग्रामपंचायत पुरणगाव आणि एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत यांनी ग्रामसभा घेऊन तसा ठराव केलाय. आता मनोज जरांगे येवल्यात उपोषणाला बसणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.